मुंबईतला प्रचार ज्यावेळेस सुरुवात होईल त्यावेळेस मोदींनी असं उत्तरं द्यावी की कोण पाकिस्तानबरोबर आहे आणि कोण पाकिस्तानबरोबर नाही, याचं असं उत्तर त्यांना द्यावं लागेल असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. तो खेळ अजून सुरुवात व्हायचा आहे.
खरं पाहिलं
त्याच्यामुळे असं मी म्हणेन की स्वतःचा अगोदर बचाव केला म्हणजे तो बचाव होत नाही.
देखील सांगावा.
हो, त्यांनी सांगावं ना, काही ऐन इलेक्शनच्या मध्यभागी मी जर मोदीशी बोललो तर मग लोक अर्थ काढतात की हे मोदींबरोबर राजकारण्यांनाच बोलले. त्याच्यामुळे Sharad Pawar Rajanath Singh शी काय बोलले ते त्यांनी सांगावं. काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील की काही पक्ष काँग्रेसबरोबर जाणारच नाहीत, अशी सुद्धा भूमिका होऊ शकते ना. Thank you. चला,
महाविकास आघाडीकडून आता या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेला आहे. 2 दिवसापासून जे शरद पवारांचे शिलेदार आहेत जयंत पाटील हे Beed मध्ये.
मुळात मी असं म्हणणार आहे, त्यांनी असणारं औरंगजेबच्या मजारवरती आम्ही असणारं चादर घालायला गेलो आणि त्याच्यानंतर असणारं एक नॅरेटिव्ह त्याही वेळेस सुरुवात झाली होती की संभाजी महाराजांचा तो छळ झाला, त्याला औरंगजेब जबाबदार होते. मुळात माझं म्हणणं असं आहे की ही सगळी पकडून देणारं कोण होतं हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. मी त्यावेळेसही नावं दिली होती. त्याच्यानंतर हिंदू धर्मातलं औरंगजेबकडे सजा देण्यासाठी कोण होतं त्याचंही नाव मी त्या ठिकाणी दिलं होतं. आणि संभाजी महाराज हे असणारं वेदामध्ये प्रावीण्य होतं आणि त्या काळामध्ये वेदामध्ये प्रावीण्य असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने, म्हणजे नॉन ब्राह्मण असणाऱ्या माणसाला कशा तऱ्हेने हत्या करावी, कशा रीतीने त्याच्यावरती अत्याचार करावा, हे मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे. जे कोणी हा प्रचार करतात आहेत त्या सगळ्यांना माझं असणारं आव्हान आहे की संभाजी महाराजांवरती झालेला अत्याचार आणि मनुस्मृतीमधला दिलेला अत्याचार हा त्यांनी वाचावा आणि नंतर प्रचार करावा, हा माझं त्यांना असणारं आव्हान आहे.
काल.
एक शेवटचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं, त्या दरम्यान तुम्ही त्या ठिकाणी भेट द्यायला गेला होता. जरांगे पाटलांचे एक शिलेदार आपले उमेदवार आहेत. एकंदरीत Beed मध्ये त्रिशंकू लढत होते. पाटलांचं सहकार्य लाभल असं वाटतंय का? मदत करतील?
जे माझं म्हणणं असं आहे, गरीब मराठा जो आहे पूर्णपणे, म्हणजे जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जो उभा राहिलेला मराठा समाज जो आहे तो अशोक हिंगेच्या पाठीमागे 100% उभा राहणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की NCPचे जे उमेदवार आहेत ते मिळालेल्या आरक्षणाच्या बिळाच्या बाजूने उभे राहतील याची गॅरंटी नाही, पण अशोक हिंगे त्या आंदोलनामध्ये सहभागी असल्यामुळे ते गॅरंटेडली त्या बिळाच्या बाजूने उभे राहतील याची शाश्वती गरीब मराठा समाजाला आहे आणि त्याच्यामुळे तो पूर्णपणे अशोक हिंगेंना मतदान देईल अशी परिस्थिती आहे.
काल पंतप्रधानांनी सांगितलं की जे आरक्षण जे आहे ते SC STचं कसल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही. मात्र सोशल मीडियावर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये काही खासदारसुद्धा बोलतात याच्याबद्दल.
जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत.
माझं म्हणणं असं आहे की चोराच्या मनामध्ये चांदणं, घटना बदलणार म्हटल्यानंतर आरक्षण जाणार हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे आरक्षण जाणार नाही हे जे सांगतात आहेत हे चुकीचं आहे. जर घटना बदलणार अशी चर्चा जर सुरुवात झाली नसती तर कदाचित आरक्षणाची चर्चा नाही. त्याच्यामुळे ह्यांनी सरळ सरळ सांगावं की आम्ही घटना बदलणार आहोत की न बदलणार आहोत याच्याबद्दलचा खुलासा अजून पंतप्रधानांनी केलेला नाही. फक्त ज्याला डॉजिंग म्हणतो आपण त्या पद्धतीने ह्या विषयाला पंतप्रधान डॉजिंग करतात आहेत. Thank you.